अवैध बांगलादेशी नागरिकांना शोधायचं काम सरकारचं असं पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असंही वक्तव्य त्यांनी केलंय. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी मंगल प्रभात लोढा यांच्यावर टीका केली आहे.
बांगलादेशी जर परकीय नागरिक आले तर ते शोधायचं काम सरकारचं आहे. सरकारला अपयश आलं असेल तर त्यांनी सांगावं, पण हा बांगलादेशीचा नाही, हा फक्त धर्मामध्ये तेढ करण्याचा प्रकार आहे. तर त्यामुळं काय आहे की या देशामध्ये कुठल्याही माणसाला कुठेही राहायचा पूर्ण अधिकार आहे. तो जर भारताचा नागरिक असेल तर त्याला मुंबईत राहायचा पूर्ण अधिकार आहे. मंगलप्रभात लोढा ते काही थांबवू शकत नाही.
नृत्यांगना गौतमी पाटीलची Chandrapurच्या मूल शहरात प्रचार रॅली. काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ गौतमीचा भव्य रोड शो. रोड शो मध्ये नागरिकांसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. हे दृश्य आपण पाहतोय, काँग्रेसच्या उमेदवाराचा गौतमी पाटील यांच्याकडून प्रचार करण्यात आलेला आहे. या प्रचारासाठीच भव्य रोड शोचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि याला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. बातमी आहे सोलापुरातून. बार्शी लातूर महामार्गावर कारचा अपघात झालाय. अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय. नवविवाहित दाम्पत्य तुळजापूरला जात असताना हा अपघात झाला. कार अपघातात नवरा नवरीचा जीव वाचलेला आहे. नाशिकच्या पंचवटीतील हिरावाडी परिसरात सत्तावीस वर्षीय विवाहितेने आत्महत्या केल्याचं हे प्रकरण. विवाहितेला जादूटोण्याची भीती दाखवण्याचा प्रकार केल्याचा पोलिसांना संशय. जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदवलेला आहे आणि विवाहितेच्या पती, सासू आणि तीन नणंद अशा पाच जणांना अटक करण्यात आली. तर हे दृश्य आपण पाहतोय, काँग्रेस उमेदवाराच्या प्रचारासाठी गौतमी पाटील यांचा Chandrapurच्या मूल शहरात हा रोड शो सुरू आहे, प्रचार रॅली सुरू आहे. काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार त्या करतात, त्यासाठी या भव्य रोड शोचं आयोजन करण्यात आलंय. या रोड शो मध्ये नागरिकांसह कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेली आहे. चंद्रपुरातली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, मूल शहरातली गौतमी पाटील यांची ही प्रचार रॅली. नृत्यांगना गौतमी पाटीलकडून काँग्रेसच्या उमेदवाराचा सध्या प्रचार सुरू आहे, त्यासाठीच गौतमीचा रोड शो सुरू आहे. सामान्य नागरिक असतील, अनेक कार्यकर्ते असतील, त्यांनी या रोड शो मध्ये सहभाग नोंदवलेला आहे. मोठ्या संख्येने सध्या नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळते. हे दृश्य आपण पाहतोय चंद्रपुरातली मूल शहरात प्रचार रॅली सध्या सुरू आहे आणि या काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गौतमी पाटील ही या रोड शो मध्ये सहभागी झालेली आहे. काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार गौतमी पाटील यांच्याकडून केला जातोय आणि गौतमी पाटीलला पाहण्यासाठी नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसते. एक सेल्फी घेण्यासाठी देखील नागरिकांची नागरिकांचे प्रयत्न कसे सुरू आहेत ते आपण पाहतोय. काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गौतमी पाटील यांचा हा रोड शो. मोठ्या प्रमाणात नागरिक आणि कार्यकर्ते या रोड शो मध्ये सहभागी झालेले आहेत.
चंद्रपूरच्या मूल शहरात हा रोड शो सध्या सुरू आहे. काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आता थेट गौतमी पाटील या रोड शो मध्ये सहभागी झालेले आहेत. चंद्रपूरच्या मूल शहरात हा रोड शो सुरू आहे. गौतमी पाटील यांना पाहण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. उद्या मतदान होणार आहे, निवडणुकांच्या तोफा ज्या आहेत त्या थंडावणार आहेत. तत्पूर्वी या रोड शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गौतमी पाटील यांची चंद्रपूरच्या मूल शहरात प्रचार रॅली सुरू करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेत.
ऑन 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 लाईव्ह गेलाय म्हणून. आपल्यासोबत बोलण्यासाठी गौतमी पाटील आहे. आज मूल शहरामध्ये या ठिकाणी काँग्रेसच्या प्रचारासाठी आले आहे. आपण थेट गौतमी पाटीलशी बोलू. ताई, आज आपण या प्रचारासाठी आले आहे, कसा दिसत आहे माहोल?
अ, खूप छान वाटतंय आणि प्रेक्षक वर्ग भरभरून प्रेम देता, द दरवेळेस प्रेम देता. ह्या वेळेस जरा जास्तीच तुम्ही बघतायत, गर्दी प्रचंड आहे, महिला वर्ग आहेत, खूप छान वाटतंय प्रेम मिळून सगळ्यांचं.
या निवडणुकीमध्ये आपण अनेक त्या ठिकाणी प्रचार करताना दिसून येत आहे. येथला प्रचार कसा वाटताय? विजय वडेट्टीवार यांच्या क्षेत्रामध्ये आले आहे.
अ, मी खरं तर विजय भाऊंचं लई मनापासून आभार वान- मानते आणि अ, प्रत्येक म्हणजे प्रत्येक वेळेस मला वेगवेगळं काहीतरी अ, असतं, अनुभव येत असतो. हा अनुभव पण खूप छान आहे, मला छान वाटतंय.
पुन्हा काय सांगणार मूल शहराच्या जनतेला काय सांगणार आपण?
अ, मी मु- मी एवढंच सांगाल की आज ताई एकता ताई उभ्या आहेत तर त्यांना सपोर्ट करा सगळ्यांनी आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.
हे होते गौतमी पाटील या ठिकाणी या प्रचारासाठी आले आहे. या प्रचार प्रचाराला रोड शो चालू आहे आणि रोड शो मध्ये ते उपस्थित आहे. मोठ्या लोकांची मोठी संख्या या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन साईसह मी Nilesh Dhahat, T V nine Marathi, मूल चंद्रपूर.